माझा भाऊ त्याच्या एका मित्राला घेऊन आमच्या घरी आला होता. तो मित्र दिसायला खूप देखणा होता. मी त्याला पाहिलं आणि पहिल्याच नजरेत तो मला आवडू लागला. काही दिवस तो आमच्याकडेच राहिला. नंतर त्याला एक रूम मिळाली आणि तो तिथे राहायला गेला. एक दिवस मी त्याच्यासाठी डबा घेऊन त्याच्या रूमवर गेले. तिथे कोणीही नव्हतं, फक्त मी आणि तोच होतो. काही वेळ गप्पा मारत असताना अचानक त्यानं माझा हात आपल्या हातात घेतला आणि मला उचलून पलंगावर नेले आणि तो त्याची पॅन्ट काढू लागला. पुढे मी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मानसी आहे. मी तालुक्याच्या ठिकाणी शहरात राहते. मला एक मोठा भाऊ आहे. आमच्या घरात मी, आई, बाबा आणि भाऊ असे आमचे छोटं कुटुंब आहे. मी पंचवीस वर्षांची आहे आणि माझं शिक्षण अजून चालू आहे. माझा भाऊ एका मोठ्या कंपनीत जॉबला आहे. माझे बाबासुद्धा एका प्रायव्हेट कंपनीत काम करतात आणि आई माझी हाऊसवाईफ आहे. आमचं छोटं कुटुंब आहे, पण खूप आनंदी आहे. एके सायंकाळी दरवाजाची बेल वाजली. मी दरवाजा उघडला. दरवाज्यात माझा भाऊ आणि त्याच्याबरोबर एक तरुण, जो माझ्याच भावाच्या वयाचा असावा, ते दोघे मला दरवाज्यात दिसले. मी त्यांना आतमध्ये बोलावलं. भावाने त्याला सोफ्यावर बसायला सांगितलं. मी घरामध्ये जाऊन एक ग्लास पाणी आणलं आणि त्या तरुणाला दिलं. तरुण माझ्याकडे पाहत होता. मी सुद्धा त्याच्याकडे एकवार पाहिलं. तो दिसायला खूप हंडसम होता. गोरा वर्ण, काळे केस, टपोरी डोळे, पूर्ण उंचीचा आणि दिसायला खूप स्मार्ट. मी त्याला पाणी दिलं आणि पुन्हा आतमध्ये गेले. भावाने मला चहा बनवायला सांगितलं. मी किचनमध्ये जाऊन चहा बनवला. काही वेळातच मी चहा घेऊन बाहेर आले. माझ्या भावाला एक कप चहा आणि त्या तरुणाला एक कप चहा दिला. तेवढ्यात शेजारच्या घरी गेलेली माझी आई परत आली. माझ्या भावाने त्या तरुणाची ओळख माझ्याशी आणि माझ्या आईशी करून दिली. तो म्हणाला, माझा हा मित्र रोहित आहे. माझ्याच कंपनीत जॉबला लागला आहे. खेडेगावातून आला आहे. याची सध्या तरी राहण्याची सोय कुठे नाही. याला रूम मिळेपर्यंत तो आपल्या घरी राहील. आईनं होकार दिला. आमचं घर ब्यापैकी मोठं होतं, म्हणून त्याला एक रूम दाखवली. त्याचं सामान त्या रूममध्ये ठेवण्यात आलं. हळूहळू संध्याकाळ होऊ लागली होती. मी आणि आईनं खूप छान स्वयंपाक केला. संध्याकाळी बाबासुद्धा कामावरून घरी आले. मी, बाबा, आई, भाऊ आणि भावाचा मित्र रोहित सर्वजण एकत्र जेवायला बसलो. जेवण चालू असताना रोहित माझ्याकडे पाहत होता आणि मी सुद्धा रोहितकडे चोरून चोरून पाहत होते. रोहित जसा दिसायला हंडसम होता, तशी मी सुद्धा दिसायला सुंदर होते. उद्यापासून रोहित माझ्या भावाबरोबरच ऑफिसला जाणार होता. दोघेही एकाच ऑफिसमध्ये काम करत होते. सकाळी आईनं जेवणाचा डब्बा बनवून रोहितला दिला. मी गॅलरीतून जाताना त्याला पाहत होते. तो माझ्या भावाच्या बाईकवर पाठीमागे बसून होता. मी उभ्या असलेल्या गॅलरीत पाहत असताना त्याने माझ्याकडे पाहून एक स्माईल दिली. मी सुद्धा त्याच्याकडे पाहून एक स्माईल दिली. मला तो खूपच आवडू लागला होता. असेच एक दोन दिवस गेले. रोहित खूप शांत होता, खूप कमी बोलायचा. असेच दोन तीन दिवस गेले. रविवार होता. दुपारी तीन वाजता आईनं मला सांगितलं, बेटा, रोहितला चहा देऊन ये. मी ट्रेवर कप ठेवला आणि सावकाश रोहितच्या रूमकडे निघाले. आत कुठेतरी नकळत उत्सुकता होती, कारण मागच्या काही दिवसांत आमच्यात न बोलताही एक अव्यक्त जवळीक तयार होत चालली होती. मी दाराजवळ पोहोचले तोच अचानक आतून दरवाजा उघडून रोहित बाहेर आला. आम्ही एकमेकांकडे पाहिलंही नाही आणि पुढच्याच क्षणी आमची जोरात टक्कर झाली. माझा तोल गेला, हातातला ट्रे हवेत डोलला. मी खाली पडणार इतक्यात त्याच्या ताकदवान हातांनी मला घट्ट पकडलं. क्षणभर काळ थांबल्यासारखा वाटला. माझे केस चेहऱ्यावर आले होते. रोहितचे उष्ण श्वास माझ्या गालाला स्पर्श करत होते. त्याच्या डोळ्यात अचानक आलेलं काळजीचं प्रतिबिंब माझ्या नजरेत अडकलं. पण त्या गोंधळात ट्रे खाली पडला, कप जमिनीवर आपटले आणि चहा माझ्या हातावर सांडला. गरमसर वेदनेने मी किंचाळले. हातावर तांबडसर खोड उठला होता. ओह गॉड, तुला दुखापत झाली, रोहित जवळजवळ घाबरून बोलला. त्याने माझा हात अलगद आपल्या हातात घेतला. त्याच्या बोटांनी माझ्या हाताला स्पर्श केला तेव्हा वेदना असूनही मनात एक अनोखी ऊब पसरली. माफ कर, माझ्या लक्षातच आलं नाही. चूक माझीच आहे, तो अपराधी स्वरात म्हणाला. मी हलकंसं हसून म्हणाले, माफी मागू नका. चूक ना तुमची होती ना माझी. हे नकळत झालं. तो काही क्षण माझ्याकडे पाहतच राहिला. माझ्या डोळ्यांतली शांतता, ओठांवर उमटलेलं हलकं हसू. कदाचित त्यालाही जाणवलं की त्या वेदनेपलीकडे काहीतरी गोड, न बोललेलं उमलत होतं. तो पुन्हा माझा हात धरून थंड पाण्याजवळ नेऊ लागला. हातावर थंड पाणी ओतताना त्याच्या बोटांचा नाजूक स्पर्श माझ्या मनात विचित्र गारवा आणि उष्णता एकत्रच निर्माण करत होता. त्या क्षणी आम्ही दोघं काही बोललो नाही, पण डोळ्यांतल्या शांत संवादानं खूप काही सांगितलं. मी तो फोड आईला किंवा कुणालाच दाखवला नाही. मनाच्या कोप्यात मात्र त्याच्या काळजीचा स्पर्श कायमचा कोरला गेला. हळूहळू संध्याकाळ झाली. घरात पुन्हा सगळे एकत्र जेवायला बसलो. पण माझ्या मनात मात्र सतत तोच क्षण फिरत होता, जेव्हा मी पडणार होते आणि त्याने मला आपल्या मिठीत सावरलं होतं. त्या क्षणाची ऊब अजूनही माझ्या हृदयात धडधडत होती. संध्याकाळी घरात सगळे जेवायला बसलो. आई, बाबा, दादा आणि रोहित. मी सगळ्यांना भाजी पोळी वाढत होते. माझं मन मात्र सतत दुपारच्या त्या क्षणात अडकलेलं होतं. हातावरचा छोटासा फोड मला त्रास देत होता, पण त्यापेक्षा जास्त आठवत होतं ते म्हणजे रोहितचे बोट माझ्या हातावरून फिरलेलं काळजीचं हलकं स्पर्श. मी भाजीचं वाडगं रोहित समोर ठेवलं. तो भाजी घ्यायला चमचा पुढे करणार, तेवढ्यात माझ्या नजरा त्याच्या नजरेशी भिडल्या. क्षणभर मी थबकले. माझ्या छातीत धडधड वाढली. त्याच्या डोळ्यात एक विचित्र ऊब होती, जणू सकाळी घडलेलं त्यालाही विसरत नव्हतं. मी पटकन नजर वळवली आणि दुसऱ्यांना वाढू लागले. पण तो सतत नकळत माझ्याकडे बघत होता हे मला जाणवत होतं. जेवणाच्या टेबलवर वातावरण साधं होतं, तरी माझं आणि त्याचं मन मात्र एकमेकांच्या नजरेत गुंतलेलं होतं. जेवून झाल्यावर सगळे उठले. मी थाळ्या आवरत होते. रोहित हळूच मागे सरकला आणि जवळ येऊन हलक्या आवाजात म्हणाला, हाताला अजून दुखतंय का? त्याचा आवाज इतका काळजीयुक्त होता की माझं मन वितळून गेलं. मी हलक्या हसून म्हणाले, नाही, आता बरं आहे. तो पुन्हा म्हणाला, माझ्यामुळे तुला दुखलं हे मनातून जातच नाहीये. जर शक्य असतं तर तो फोड माझ्या हातावर घेतला असता. त्याच्या या शब्दांनी माझं हृदय थरारलं. मला वाटलं, हे बोलताना त्याच्या डोळ्यात जी भावना आहे ती फक्त साधी काळजी नाही, त्यापेक्षा काहीतरी खोल आहे. मी काही बोलले नाही, फक्त नजरेतूनच हलकंसं उत्तर दिलं. त्या नजरेत कृतज्ञता होती, थोडा संकोच होता आणि नकळत उमलणारं प्रेमही होतं. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर मी घराबाहेर थोडं चालायला गेले. गार वायाची झुळूक अंगावरून जात होती. अचानक मागून हलकेच पाऊलांचे आवाज आले. मागं पाहिलं तर रोहित येत होता. तो माझ्या शेजारी चालायला लागला. क्षणभर आम्ही दोघं शांत होतो. मग तो थोड्या संकोचाने म्हणाला, मला तुझ्याकडे मनापासून सॉरी म्हणायचं आहे. मी थोडं हसत विचारलं, सॉरी कशाबद्दल? तो माझ्याकडे पाहत म्हणाला, सकाळी तुझ्या हातावर चहा सांडला त्याबद्दल. तेव्हापासून खूप वाईट वाटतंय. मी हलक्या आवाजात उत्तर दिलं, उगाच सॉरी म्हणू नका. ती चूक तुमचीही नव्हती आणि माझीही नव्हती.
ते नकळत घडलं. क्षणभर तो माझ्याकडे एकटक पाहत राहिला. त्याच्या नजरेत इतकी प्रामाणिकता होती की माझं मन वितळून गेलं. आम्ही रस्त्यावर शांतपणे चालत राहिलो. वातावरण शांत होतं, फक्त झाडांवरून पडणाऱ्या वाऱ्याचा आवाज आणि आमची हळूवार गप्पा. हळूहळू आम्ही एकमेकांबद्दल बोलायला लागलो. मी त्याला त्याच्या आयुष्याबद्दल विचारलं. तो म्हणाला, मी एका खेडेगावातून आलो आहे. मी ग्रॅज्युएट आहे. माझे आई बाबा गावाकडेच असतात. ते शेती करतात. मी एकुलता एक आहे. त्याचा आवाज ऐकून मला कळलं की तो आतून साधा आहे, पण मनाने खूप श्रीमंत आहे. मग त्याने माझ्याकडे पाहून विचारलं, आता तुझं काय चाललं आहे? मी हसून उत्तर दिलं, मी कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला आहे. अजून शिकते. तो काही क्षण शांत राहिला. मग अचानक म्हणाला, पाहू, हात किती भाजला आहे. मी थोडा संकोच करत हात पुढे केला. त्याने माझ्या हाताकडे अगदी काळजीपूर्वक पाहिलं. त्याच्या बोटांचा हलका स्पर्श माझ्या त्वचेवर जाणवताच माझ्या अंगावर शहारा आला. मग तो हळूवार झुकून माझ्या हातावर तोंडानं फुंकर मारली. त्या क्षणी माझं हृदय जोराने धडधडू लागलं. जणू वेळ थांबला होता. आता बरं वाटतंय का? तो विचारत होता. मी ओठांवर हलकं हसू आणत हळूच मान हलवली, पण आतून माझं मन प्रेमाच्या नव्या भावनेने व्यापलं होतं. दोन चार दिवसांमध्ये त्याला एक रूम मिळाली. त्यानं one B H K flat भाड्याने घेतला होता. पाचव्या दिवशी तो त्याचं सामान घेऊन त्या रूमवरती गेला, शिफ्ट झाला. तो गेल्यापासून मला काहीच करमत नव्हतं. माझं कशातच मन लागत नव्हतं. मला त्याची सवय झाली होती. मला सारखं त्याला पहावंसं वाटत होतं. मी माझ्या दादाचा मोबाईल घेतला. त्यातून त्याच्या मित्राचा म्हणजेच रोहितचा नंबर घेतला आणि मी रोहितला व्हॉट्सॲपवरून हाय असा मेसेज पाठवला. रोहितनं मेसेज पाहिला आणि मला सुद्धा हाय असा मेसेज पाठवला. मी म्हणाले, ओळखलं का? तो म्हणाला, नाही, हा नंबर माझ्या ओळखीचा नाही. मी म्हणाले, मी तुझी कॉलेजची गर्लफ्रेंड बोलते आहे. तो म्हणाला, मला कॉलेजमध्ये कोणीच गर्लफ्रेंड नव्हती. मी म्हणाले, तू खोट बोलतो आहेस, मी तुझी गर्लफ्रेंड बोलते आहे. तो म्हणाला, मला कोणी गर्लफ्रेंड नव्हती. असेच मी त्याची मज्जाक करत होते. त्याने मला रिप्लाय करणं बंद केलं. तो खूप प्रामाणिक होता. मी त्याला मेसेज करून सॉरी म्हटलं आणि मी म्हणाले, माझं नाव मानसी आहे. लगेच त्याने मला ओळखलं. मग आम्ही दोघं एकमेकांना चॅटिंग करू लागलो. असेच आम्ही पाच सहा दिवस चॅटिंग केलं. मला रोहित खूपच आवडू लागला होता. मी त्याला फोन केला. त्याने फोन उचलला. आम्ही दोघेही फोनवर बोलत होतो. रोहितची अजून बाहेर जेवणाची मेस लावलेली नव्हती. माझी आई त्याला डब्बा द्यायची. माझा भाऊ त्याला रोज डब्बा द्यायचा. कधी कधी मी सुद्धा माझ्या भावाबरोबर त्या रूमवर जात तेव्हा आमची नजरानजर व्हायची. तो माझ्याकडे चोरून पाहायचा, मी सुद्धा त्याच्याकडे चोरून पाहत होते. पण माझा भाऊ असल्यामुळे आम्हाला जास्त काही करता येत नव्हतं. एकदा भावाला काहीतरी काम होतं. सकाळचे अकरा वाजले असतील. भाऊ आईला म्हणाला, आई, रोहितचा डब्बा आज तू दे, नाही तर मानसीला देऊन यायला सांग. मी जरा बाहेर चाललो आहे. आईनं हो म्हटलं. आई माझ्याजवळ आली आणि म्हणाली, बेटा, रोहितचा डबा द्यायचा आहे त्याला. त्याला भूक लागली असेल. अकरा वाजून गेले आहे. माझ्यासाठी ही खूप मोठी संधी होती. मी फ्रेश झाले, चांगला ड्रेस घातला, थोडासा मेकअप केला आणि मी हातामध्ये रोहितचा टिफिन घेऊन त्याच्या फ्लॅटवर गेले. दाराची बेल वाजवली. त्यानं दरवाजा उघडला. दारात मला पाहून तो चकित झाला. माझ्याकडे पाहून तो हसला. आमची नजरानजर झाली. काही क्षण आम्ही एकमेकांकडे पाहत होतो. मग दोघेही भानावर आलो. मी आतमध्ये गेले आणि त्याच्या समोर डब्बा दिला. त्यानं डब्बा घेतला आणि किचनमध्ये नेऊन ठेवला. मी हॉलमध्ये बसले होते. तो सुद्धा हॉलमध्ये आला आणि बसला. आम्ही दोघं गप्पा मारत होतो. मी त्याला म्हणाले, खूप वेळ झाला, तुला आता जेवण करायला हवं. तो म्हणाला, तू जेवण करणार असशील तरच मी जेवण करेन. मला एकट्याला जेवण जात नाही. मी होनाही करत तयार झाले. मग आम्ही दोघांनी जेवण केलं. तो म्हणाला, तुम्ही किती चांगले आहात. तुझी आई, तुझा भाऊ माझी किती काळजी घेतात आणि तू सुद्धा. हे त्याचे शब्द ऐकून माझे गाल लाल झाले. मला नकळत लाज वाटली. मी रोहितकडे पाहत म्हणाले, तू आता लग्न कर, म्हणजे तुला आमचा डब्बा बंद करावा लागेल. तो हसतच म्हणाला, आता जॉब लागला आहे, पण लगेच कोण मला मुलगी देईल? मी त्याला छेडत म्हणाले, मिळेल की. मला सांग, कशी मुलगी तुला हवी? थोडा वेळ तो शांत राहिला. मग माझ्याकडे खोलवर बघत म्हणाला, तुझ्यासारखी देखणी, गोरी, पातळ बांध्याची, गोड हसणारी. हे ऐकून माझ्या ओठांवर आपोआपच लाजरं स्मित उमटलं. मी नजर खाली घातली. त्या क्षणी त्याचा हात हळुवारपणे माझ्या हाताला स्पर्शून गेला आणि मग त्याने माझा हात घट्ट धरला. माझं मन धडधडू लागलं. मी नजर वर केली आणि आमच्या दोघांच्या नजरा एकमेकींना भेटल्या. त्या नजरेत इतकी ऊब, इतकी भावना होती की माझं हृदय पूर्णपणे त्याच्यात हरवून गेलं. रोहित थोडा वेळ संकोचून राहिला, मग हळू आवाजात म्हणाला, मानसी, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. मी श्वास रोखून म्हणाले, बोल. तो म्हणाला, मला तू खूप आवडतेस, पण तू माझ्या मित्राची बहीण आहेस. असं वागणं मला पटत नाही. त्याचे शब्द ऐकून मी त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि शांत स्वरात म्हणाले, तू जर वाईट असता तर माझा भाऊ तुला कधीच माझ्या घरी घेऊन आला नसता. तू स्वभावानं खूप चांगला आहेस, म्हणूनच तर तुला माझा भाऊ घरी घेऊन आला. तू चांगलाच आहेस. मला सुद्धा तू खूप आवडतोस. खरं सांगू, मी तुला पाहिल्यापासून तुझ्या प्रेमात पडली आहे. हे ऐकून रोहितच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंदाचं हास्य उमटलं. आम्ही दोघंही खळखळून हसलो. त्या हसण्यात लाज होती, गोडवा होता आणि नकळत उमललेलं प्रेम होतं. हळूहळू आमचं हसू थांबलं. वातावरण शांत झालं. आमचे चेहरे आपोआप एकमेकांच्या जवळ सरकले. श्वासांमध्ये अंतर उरलं नाही. त्याच्या डोळ्यांतल्या भावनांनी मला भुरळ घातली. मी नकळत डोळे मिटले आणि पुढच्याच क्षणी आमचे ओठ एकमेकांना भिडले. ते चुंबन नाजूक, हळूवार आणि अनंत भावना सांगणारं होतं. सुरुवातीला संकोच होता, पण हळूहळू आमची मिठी घट्ट होत गेली. त्याच्या बाहुपाशात मला सुरक्षिततेचा, प्रेमाचा आणि ओढीचा गहिरा स्पर्श जाणवला. माझे बोट त्याच्या खांद्यावर अलगद फिरत होते, तर त्याचे हात माझ्या कंबरेला हळूवार वेढून घेत होते. प्रत्येक स्पर्शामध्ये एक अनोखं उबदारपण होतं, ज्यामुळे माझ्या अंगावर शहारे उठले. चुंबन अधिक गहिरे होत गेले. जणू आम्ही दोघंही या जगाला विसरून फक्त त्या क्षणात हरवून गेलो होतो. त्याच्या ओठांवरची गोडी, त्याच्या मिठीतली ऊब माझ्या आतल्या आत नवीनच जग निर्माण करत होती. माझं मन आणि शरीर दोन्ही त्याच्याशी अधिक जवळीक शोधत होते. त्याच्या बोटांनी माझे केस हलकेच बाजूला सारले. त्यानं माझ्या गालावर ओठ टेकवले. तो स्पर्श इतका मृदू, इतका गहिरा होता की माझ्या डोळ्यात नकळत पाणी आलं, पण ते अश्रू होते, आनंदाचे, समाधानाचे. आमचं प्रेम आता शब्दांच्या पलीकडे गेलं होतं.
त्याच्या मिठीत मी हरवत होते आणि तो माझ्यात गुंतत होता. तो क्षण, सगळं काही थांबल्यासारखं. आम्ही फक्त दोन आत्मा होतो, जे हळूहळू एकमेकांत विरघळत होते. शांत वातावरणात आमचे श्वास एकमेकांत गुंतले होते. आमच्या ओठांचं चुंबन हळूहळू गहिरं होत गेलं. सुरुवातीला फक्त एक नाजूक स्पर्श, पण आता ते अधिक तीव्र होत होतं. मी त्याच्या मिठीत घट्ट होत गेले. त्याच्या हृदयाची ठोके मला जाणवत होते. ते माझ्या ठोक्यांसोबत जुळलेले होते. त्याचे हात हळूवार माझ्या पाठीवरून फिरले आणि माझ्या अंगावर पुन्हा एकदा शहारे उठले. माझ्या केसांमध्ये त्याची बोट गुंतली. त्याने माझ्या मानेवर हलकंसं चुंबन घेतलं. त्या एका स्पर्शानं माझं संपूर्ण शरीर थरारलं. माझ्या ओठांतून नकळत एक हलकीशी सुस्कारा बाहेर पडली, जी त्याला अजून जवळ येण्यासाठी पुरेशी होती. मी लाजून त्याच्या खांद्यावर चेहरा टेकवला. त्याच्या मिठीत मला वाटत होतं की हा क्षण कधीच संपू नये. रोहितच्या हातांनी माझी बोट घट्ट धरली. त्याने माझे हात आपल्या छातीवर ठेवले. त्या उष्णतेनं मला वाटलं, मी त्याचीच आहे. तो अलगद माझ्या कानाजवळ आला आणि कुजबुजला, मानसी, मी तुला खूप दिवसांपासून मनात जपून ठेवले आहे. पण आज आज तुझ्याशिवाय जगणं मला अशक्य वाटतंय. त्याचे हे शब्द ऐकून माझं मन वितळून गेलं. मी हलक्या आवाजात उत्तर दिलं, रोहित, माझं मनही पहिल्या भेटीपासून तुझ्याकडे ओढलं गेलं होतं. आज मात्र, आज मी स्वतःला तुझ्याशिवाय कल्पनाही करू शकत नाही. मी बोलत होते आणि त्याचे ओठ पुन्हा माझ्या ओठांना स्पर्शून गेले. आता मात्र ते चुंबन अधिक तीव्र, अधिक आसुसलेलं होतं. माझ्या बोटांनी त्याच्या गळ्याला वेढा घातला. तो माझ्या कंबरेला घट्ट पकडून मला स्वतःकडे ओढत होता. आमच्या शरीरांमध्ये आता काही अंतरच उरलं नव्हतं. त्याचे ओठ माझ्या गालांवर, मानेवर फिरू लागले. प्रत्येक स्पर्शानं माझं मन जणू वितळत होतं. मी डोळे मिटून त्याच्या प्रत्येक हालचालीत हरवत होते. वेळ, जागा, सगळं काही थांबलं होतं. फक्त मी आणि तो, या दोन आत्मा एकमेकांमध्ये विरघळत होते. हळूहळू मी सुद्धा त्याच्याकडे अधिक जवळ गेले. माझे हात त्याच्या पाठीवरून फिरत होते. त्याने मला इतक्या प्रेमाने जवळ घेतलं की माझं हृदय भावनांनी ओसंडून गेलं. आमची श्वासोच्छ्वास वेगाने चालली होती, पण त्या धडधडीतही एक वेगळाच आनंद होता, जणू दोन शरीर पण एकाच हृदयाची ठोके. त्या रात्रीचा प्रत्येक क्षण आमच्या मनात कायमचा कोरला गेला. ती होती प्रेमाची सुरुवात, गुप्त, नाजूक, पण अतिशय गहिरी. आम्हाला दोघांनाही जाणवत होतं की हा प्रवास आता इथं थांबणार नाही. दोघांनाही खूप आनंद मिळाला होता. आमच्यात अजूनच प्रेम वाढत चाललं होतं. रोहितनं आणि मी लग्न करायचं ठरवलं. रोहितनं हा विषय माझ्या भावाजवळ मांडला. एका दिवशी माझा भाऊ म्हणा मला म्हणाला, मानसी, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. मी म्हणाले, बोल. तेव्हा माझा भाऊ म्हणाला, रोहित तुला कसा वाटतो? मी म्हणाले, कसा वाटतो म्हणजे? तो म्हणाला, रोहितला तू पसंत आहेस. त्याला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तुला तो आवडतो का? तू त्याच्याशी लग्न करशील का? हे ऐकून मला खूप आनंद झाला. मी हो म्हणाले आणि लाजले. आई बाबांनी सुद्धा आमच्या दोघांचं बोलणं ऐकलं. आई बाबा आतमध्ये आले. रोहितचा स्वभाव माहिती होता म्हणून आई बाबांनी आनंदाने होकार दिला. माझी आई बाबा आणि रोहितची आई बाबा एकमेकांना भेटले. लग्नाची तारीख ठरली आणि आमचं दोघांचं खूप मोठ्या धूमधडाक्यात लग्न लावून देण्यात आलं. आता मी रोहितसोबत त्याच्या भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहते. दोघंही आनंदाने संसार करत आहोत. एकमेकांवर जीव लावत आहोत. एकमेकांवर भरपूर प्रेम करत आहोत. दोघेही एकमेकांना समजून घेतो. आमचा संसार खूप आनंदात चालू आहे. मित्रांनो, मी आणि रोहितनं लग्न केलं. तुम्हाला काय वाटतं, आम्ही बरोबर केलं की चूक? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रेम हे नात्यामध्ये विश्वास, आदर आणि जबाबदारीवर आधारलेलं असावं. कोणतंही नातं घडताना त्यामागे भावना असतात, पण निर्णय घेताना आपल्या कुटुंबाचा सल्ला, त्यांची मर्जी आणि त्याचा आदर राखणं खूप महत्त्वाचं असतं. आपले निर्णय योग्य असतील, जबाबदारीनं ने घेतले असतील तर प्रेमात यशस्वी होणं शक्य आहे. मनापासून प्रेम केलं आणि ते नातं इमानेइतबारे निभावलं तर ते नातं आयुष्यभर टिकतं. मित्र आणि मैत्रिणींनो, ही प्रेमकथा तुम्हाला कशी वाटली? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.